आज अंडा करी करणार आहे, त्याच्यासाठी मी आता ही चार अंडी घेतलेली आहेत आणि ही मी आता उकडत ठेवलेली आहेत आणि ही फुटू नयेत म्हणून मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी थोडं मीठ टाकलं आहे, कारण त्याची साली चांगले निघतात मीठ टाकल्यामुळे. आणि एक मीडियम गॅसवर म्हणजे बारीक गॅसवरच आपल्याला उकड उकडवायची आहेत. आणि जर फ्रीजमध्ये तुम्ही जर अंडी ठेवत असाल तर ती थोडा वेळ बाहेर काढायची, लगेच उकडत ठेवायची नाही आहे, थोडा वेळ बाहेर काढून नंतर उकडत ठेवायची आहेत. मी आता तिकडे अंडी उकडत ठेवलेली आहेत, पंधरा मिनिटं साधारण उकडवायची आहेत. आणि ही आता मी वाटपाची तयारी केलेली आहे. दोन मी मीडियम कांदे घेतले आहेत बारीक करून, चा दोन तीन लसणाचे पाकळ्या बारीक केलेले आहेत. तुम्हाला जर जास्त वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. आणि मी सुकं खोबरं ही अर्धी वाटी घेतलेली आहे किसून आहे बघा. मी आता ही वाटपाची तयारी करते. मी आता तेल टाकते साधारण दोन चमचे एवढा. गॅस चालू केलेला आहे, मीडियम गॅस ठेवलेला आहे. मी लसूण टाकते. आता मी कांदा टाकते त्याच्यामध्ये. कांदा आता चांगला लालसर व्हायला द्यायचा आहे. कांदा आता लालसर झालेला आहे. मी आता खोबरं घालते. खोबरं पण चांगलं भाजू द्यायचं आहे. हे आता वाटप भाजलेलं आहे. मी आता हे गॅस बंद करते आणि पाच मिनिटं थंड करत ठेवते, नंतर मिक्सरला लावणार आहे मी. हे कांदा आणि खोबरं आता थंड झालेलं आहे. मी आता हे वाटपाची तयारीसाठी एक चमचा मी घरगुती मसाला टाकलेला आहे आणि हा कांदा लसूण मसाला असतो ना, तो मी थोडासा घेतलेला आहे चवीनुसार आहे. आता हे मिक्स करून मी सगळं मिक्सरला लावून घेणार आहे. हे वाटप वाटून घेतलेलं आहे आणि ही बघा अंडी मी आता सोलून घेतली आहेत, एकही फुटलेलं नाही आहे, मस्तपैकी सोललेली म्हणजे व्यवस्थित अख्खी आलेली आहेत. मी ती दोन भाग केलेले आहेत. आता मी कढई तापत ठेवली आहे, तेल तापत आलेलं आहे. आता मी वाटप आतमध्ये घालते. गॅस मीडियमच करायचा आहे आपल्याला, मोठा करायचा नाही आहे. तेल मी दोन चमचे टाकले आहे ह्याच्यामध्ये. हे आता असं परतवायचं आहे थोडा वेळ. आता हे परतवून परतवलं आहे मी. आता याच्यामध्ये अंदाजेनुसार मी पाणी टाकते. हे मिक्सरचं भांडं आहे ना, त्याच्यातलं मी धुवून घेतलेलं पाणी आहे मिक्सरच्या भांड्याचं.
हे बघा, चांगला तवंग येत आहे तेलाचा. बघा, मी आता याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकते. आता मीठ टाकते चवीनुसार आहे. हे आता चांगली उकळी यायला द्यायची आहे. आता ही उकळी आली आहे. मी थोडा वेळ गॅस बारीक करते थोडा. आता याच्यामध्ये मी अंडी सोडते. मी अंडी अशी दोन भाग करून घेतली आहे. तुम्हाला जर अख्खी टाकायची असली ना तर मध्ये चीर पाडायचं आणि अख्खी टाकायची. आता हे दोन मिनिटं उकळी यायला द्यायची आहे, म्हणजे चांगली अंडी आतमध्ये मुरतील वाटपामध्ये. दोन मिनिटं अशीच ठेवायची आहेत. हे आता anda curry तयार झालेली आहे. मी आता गॅस बंद करते. ही आपली आता अंडा करी तयार झालेली आहे. हे आपण भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकतो.